तर नमस्कार मंडळी, kokani Mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं रात्री 8, 8:15 वाजता स्वागत असा. तर आज पार्टी या आणि हे बघा, हे किस्त खोबरा आणि वाटा पाणी काढतात. हे बघा, तर अचानक पार्टीचा ठरला आणि लगेच गेला 7 वाजता चिकन आणूक. चिकनवालो बंद करीत होतो तितक्यातच आम्ही गेला आणि चिकन घेऊन इला. तर आताच येता आणि म्हटलं हेंका तर तुम्ही सामा वाटप काढा आणि आता जातला. बघूया किती वाजतात ते. जास्त करून 8:45, 9 वाजतले. तर आज वार पण बरोबर हा, शुक्रवार 7 तारीख. हा कोणा काय माहिती आला का विचारून येते आधी. तर घरात पण आणलंय चिकन. आला वाया का विचारतोय आई. तर घरात पण आणलंय. आई म्हणाली तुम्ही पार्टेक जातास मग घरात पण घेऊन ये. तर घरात पण आणलंय मी आता. तर हे वाटा पाणी काढतात आणि आईना सगळी तयारी करून नेतला होतो कडे धर्मशाळेत. हे बघा, हे पॉन्स त्यांकाच बसवला किसून आणि ते बघतात ना बसान. आणि आता वाजले आहेत बरोबर 8:15 रात्रीचे. आता जिला बाजार असून अचानक ठरली पार्टीचा. धुक्या बघा कसला पडला. व्हिडिओ बघा एकदम ब्लर दिसता आता धुक्यामुळे. तर हे बघा, हे सरळ रस्ता जाता घोडग्या. आणि हे बघा, हे व्हायचं धर्मशाळा असा. पार्टे होतात आपले. बघा. रस्त्यावर पण राणीला वाढला भरपूर. गेल्या वर्षी रस्तो केलेलो हा, आता पूर्ण धुपाटलो. तरी बघा, ही आपली धर्मशाळा. हय आम्ही पार्टी करता. हय खडी मांडलेली आपण त्याच्यावर राणीला त्याच्यावर पण बघा. हे बघा, सोनावडे ग्रामस्थ करते. ही बघा आतमधून.
कांदा आणि
अशी हा ही चूल.
टोप ठेवा, बाकी सगळं तयार आहे. मसाला बिसाला लावा.
सगळ्यांची. हे बघा.
तुझं नाव आहे का? बाबांचा 500, 500.
या बघा, या रान भरपूर वाढला. आम्ही खडी पगळलेला हे रस्तो केल्याने आणि
मोठे आहेत हा इथं. चांगले आहेत हा?
हो, आता काळोखात तर बसा ग्रीन नेट टाकलेलो हा आणि ते झोपले होते बघा. पूर्ण धर्मशाळेक लादी पण हा, वर लोखंडी सामान हा, कौलाचा. तर हे बघा, हे काका इले आता चिकन बनवता, फोडणेक टाकता. तो बघा, तो तेल सोडता.
नाही, मासे खाल्ले नाही. हात पेटवले ना.
तर ते बघा, ते फोडणेक देतात. तर या बघा, या सोकाटान याच्यावर चिकन सुटी करतात. अशी आमची धर्मशाळा असा. तर हे बघा, मीठ टाकले नाही. ते बघा, ते कांदे, टोमॅटो, लिंबू.
बघला म्हणून बरा झाला.
ते जेवताना खाव.
अरे असलं असलं एक एक बदाम.
ते कापतात, कापूक बसले.
हडका ते तुटून बघले सपाटा. दोन ठेवलं पायाचे.
तर धर्मशाळेत झाडू बिडू सगळा असा, झाडू पण हा. सगळा लाकडा पण असत.
तुमच्या नशीब.
बाडली पण आहे ते बघा. तर हे परतून घेतात.
परत लागते.
म्हणजे आता सगळं टाकून घेतात आतमध्ये. चिकन मसालो, गरम मसालो, असं काय काय असतं तर टाकून घेतात आणि परतवून मग ढाकणं लावून टाका ठेवू गया. तर हे बघू केले आहेत चित्ता कधीता. तर हे बघा, चिकन उतरलंय नी.
टाक नको ना बाबा.
हे बघा.
ताटाची काही गरज नाही ना.
करा कसली इली. हे जेवतात थोडे जण. हे बघा. आमचं जेवण झालेला.
तर हात धुतात ते बघा तगडे बाहेर ताट धुतात.
अरे कसं राहू?
तर हे बघा, हे भांडी घासतं.
मुलांका भांडी घासू.
मुलांका भांडी घासू. चोळून चोळून घासा. हा. हो, पार्टी दिल्याने तर भांडी घासतात. घरात कधी घासूक नसतली, हय घासूची येतात. घासा चोळून चोळून.
बस बस, बाहेरसून नको रे, बाहेरसून नको.
बाहेरसून काय?
एक काम कर, ही भांडी पहिले त्याच्यात धु थोडीशी. बस झाला, तो तो टाकून देतो, लांब टाक. हा, बस.
पाणी घाला, पाणी घाला.
थोडा शिल्लक ठेव.
वाटेर आम्ही कोणाक करूक देत नाही, असे पाहुण्यांवर शिकव आता.
तू लांब ठेव, आता पाऊस.
तर जेवण बिवण झाला आणि ते बघा, ते ग्रीन नेट काढतात बसलेलो. आणि लादी आता स्वच्छ करू काही आणि घराक जाऊ काय. लादी पूर्ण तेलकट झाली या. ते दोघे जण गेले माळ्याक जावपाक. तर ते बघा, लादी साफ करता काका. आता बाहेर या तुम्ही, नाही तर परत ती चिखल.
घालू नको.
तर आता पार्टी झाली आणि आता घराक जाता. होय, बल्ब काढा. तर बल्ब काढतात ते. तर लॉक लावतात. तर लॉक लावतात आता. आतमध्ये काय रवाक नाही ना? नाही तर परत खोला. 300, 300. तर आता घराक जाता. रोडवर कराड रोडला.
पाऊस भरपूर लागलो.
ती धर्मशाळा आपली.
आता घरात चालला झोपा. आकाश तर नितळलं नाही अजून.
झाला सुरू केलं.
हा.
पावसात ढग दिसत.
भाऊ आता दादा म्हणता मी
ह्यो घोटगे रोडाकडे ह्यो आपलो
रात्रीचा भात कापता कोण माहिती आणत अजून.
धुक्या पडलेला दिसता समोर.
ते धुक्या पडला म्हणजे सकाळी हिमार.
पहिलं गाव आहे ना रात्रीचा भात.
हे सगळे चलत. आता भात कापू काय, मारू काय आता ना बा, मारूया तुमचा जा. तर आता सोहळा गेला का कुर्ले भेटतले. आजच्या पावसान पूर्ण पाणी झाला, सुकलेला नाही तर पूर्ण पाणी.
आमचा वाळ ब्रिज हे बघ इकडं.
आता काय पाणी दिसायचं नाही रात्रीचं. तर या पुलाचा नवीनच काम झाला आणि खड्डे पण या बसला आहे माती. तर हे टोप घेऊन चलतं, माझ्या हातात कळशी. तर आता इलाव घराच्या जवळ, मंदिराच्या वर.
इथं जाम चिखल आहे म्हणा आता. त्या चिखलातून आम्ही
आता आहे ना चिखल चालू झालं, चिखलाचा रस्तो.
हा, इथं सुरू झाला. हा?
आता इथून सुरुवातच झाली. आज पाऊस पडलो त्यामुळे
तर सुरमना पिशवी भरली.
चिखल असा.
यांना दोन दोन मुठी मारी. माणसंच
हे बघा, भरपूरच चिखल झालो आहे, नाही तर मस्त सुक्या होता.
गोविंदा.
आता जरा मळाप खुला झाला, चंद्र दिसाक लागलो. हे बघा, मगाशी दिसत नाही होतो.
घराकडे.
तर आता इलाव घराकडे.
क्लिअर दिसतात भाऊ तो.
तर आता इलाव घराकडे. व्हिडिओ स्टॉप करते. 11, 11:15 वाजले रात्रीचे. चला तर मंडळींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ रेग्युलर बघू भेटतले. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.